Hello friends, Shri Swami Samarth. Kitchen magic with Monali या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पावभाजी बनवणार आहोत. चला तर मग बघूया. एक कुकरमध्ये गरम पाण्यात वाटाणे टाकले आहेत. सगळ्या मिक्स भाज्या कट केलेल्या आहेत. फ्लॉवर, बटाटे, शिमला मिरची हे सगळं कुकरमध्ये टाकून द्यायचं आहे स्वच्छ धुवून. आणि एक ओनियन, कांदा पण कापला आहे मी, त्याच्यातच टाकून दिला आहे. असं 2 सीट्या घेऊन घेऊ आपण. त्याच्यात थोडंसं मीठ टाकू आणि कुकर लावून घेऊ. 2 सीट्या घेऊन घेऊ. 2 सीट्या होईपर्यंत आपण इकडचं बघू. कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, अद्रक घेतला आहे, ते आपण मिक्सरला पिळून घेऊ. एक कढई ठेवायची, त्याच्यात ऑइल टाकायचं, तेल, आणि ते मिक्सरमध्ये पिळून घेतलेलं कांद्याची प्युरी टाकून घ्यायची. आणि हलवून घेऊ. एक वाटीमध्ये हळद, लाल मिरची पावडर, जसं तुम्हाला तिखट कमी तिखट त्याच्यावर आहे, मी 2 चम्मच घेतले. थोडासा गरम मसाला घेतला आणि पावभाजी मसाला. आणि ते टाकून देऊ, मिक्स करून घेऊ पुरीमध्ये. ते मिक्स झालं की मग आपण ते भाजी मिक्स केलेला ते टाकून द्यायचं. कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे. बघा ऑइल सुटलं आहे आणि तिकडं पण मीठ टाकलं, मग इकडं पण थोडंसंच टाकायचं आहे मीठ. आणि टमॅटोची प्युरी मिक्स करून घ्या. बघू शकता तुम्ही स्ट्रक्चर किती छान आलं आहे.
आणि भाजी आता कुकरला लावलेली ते आपण स्मॅश करून घेऊयात. ते त्याच्यातलं पाणी काढायचं नाही, कारण स्वच्छ भाज्या धुवून आपण टाकलेले ऑलरेडी. वाटाणे, फ्लॉवर वगैरे शिजून गेलं आहे, तर स्मॅश करून घेऊया. पावभाजीचं ते आहे त्याच्याने स्मॅश करा. एक वेळेस टाकून आता त्याच्यात टाकून देऊ त्यामध्ये भाज्या आणि मिक्स करून देऊ. बघू शकता तुम्ही, 5-6 मिनटासाठी होऊ द्यायचं. कोथिंबीर कट केली टाकून देऊ.